राजापूर जवळील आडवली येथे ओव्हरहेड वायर तुटल्याने कोकण रेल्वेची वाहतूक काल विस्कळीत झाली होती. या घटनेचा परिणाम आजही रेल्वे सेवांवर दिसून येत असून दुसऱ्या दिवशीही अनेक गाड्या विलंबाने धावत आहेत. कालच्या दुर्घटनेमुळे एकूण 11 गाड्या उशिराने धावत होत्या, तर आजही 9 गाड्या विलंबाने ये जा करत आहेत. यामुळे प्रवाशांचे हाल होत असून विशेषतः होळीसाठी गावी आलेल्या चाकरमान्यांना परतीच्या प्रवासात मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अनेक गाड्या 4 ते 5 तास उशिराने धावत आहेत. Kokan Kanya Express 5 तास उशिरा, Tutari Express 1 तास उशिरा, Vande Bharat एक्सप्रेस 30 मिनिटे उशिरा, Tejas Express 30 मिनिटे उशिरा, केरळा संपर्क क्रांती एक्सप्रेस 30 मिनिटे उशिरा, रत्नागिरी दिवा पॅसेंजर 1 तास उशिरा, Mangala Express 1 तास 15 मिनिटे उशिरा, Netravati Express 1 तास 15 मिनिटे उशिरा. रेल्वे प्रशासनाने तांत्रिक बिघाड दूर करण्याचे प्रयत्न सुरू ठेवले असले तरी सलग 2 दिवस रेल्वे विलंबामुळे प्रवाशांमुळे नाराजी पसरली आहे.
आता आम्हाला मुंबईला जायचं आहे. आता साधारण मी 1 ते 1.5 तास इथं वाट बघतो आहे आणि पुढचा आमचा ग्रुप आहे तो चिपळूणला थांबला आहे आणि त्यांना अजून पुढे उशीर होणार आहे. असे आमच्या अजून भरपूर लोक आहेत जे शिमघाट पुन्हा परत गावाला निघालेत, पण वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे सगळ्यांना खूप आता उशीर होतो आहे.
कुठून कुठे प्रवास करणार आहे?
आम्ही आता रत्नागिरीतनं आम्ही आता मुंबई पण जाणार आहोत आणि आमचं पुढे फ्लाईट आहे, त्यामुळे आता ते फ्लाईट Train Delay झाल्यामुळे वेळेत पोचू की नाही शंका आहे आम्हाला आता.
याची कल्पना काय दिली होती Konkan Railway प्रशासन?
नाही, आधी कल्पना दिली होती. इकडे आल्यावर अनाऊन्समेंट झाली तेव्हा कळलं की वाहतूक विस्कळीत झाली आहे ते.
काय सांगाल, वाहतूक विस्कळीत झाले?
वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे भरपूर त्रास होतो आहे. सकाळी 8:30 वाजल्यापासून आलो आहे. आमची 9:20ची नेत्रावती होती, पण अजूनसुद्धा तिचा पत्ता नाही. नुसती अनाऊन्समेंट होते, पण कधी येईल काय समजत नाही. ह्या उन्हातनं दुपारच्या त्रास होणार आहे आता प्रवासाचा एकूणच सर्व. आणि शिवाय आम्हाला पुढे जायचं आहे, तर त्या प्रवासाचं सुद्धा आता आम्हाला टेन्शन आलेलं आहे की आम्ही कसं जाऊ शकतो पुढे.
कुठून कुठे प्रवास करणार?
आम्हाला आता इथनं मुंबईत जायचं आहे. मुंबईहून आमचं विमानाला जायचं आहे आम्हाला गुवाहाटीला. पण माझं नाव संतोष गोडबोले.
आपलं नाव?